आज आपला समाज इतका पुढारलेला असूनही आपण बघतो की मुलगी जन्माला आली तर नाके मुरडली जातात आणि मुलगा झाला की पेढे वाटले जातात. सर्वांना अपेक्षा असते की आपल्याला एक तरी मुलगा जरूर असावा. मुलगी नसली तरी चालेल, परंतु मुलगा हवा, वंशाला दिवा हवा, असा सर्वांचाच आग्रह असतो. पहिली मुलगी झाली तर दुसरा मुलगा व्हावा अशी अपेक्षा ठेवली जाते व गर्भधारणा केली जाते. परंतु जर पहिला मुलगा झाला तर मुलीची अपेक्षा केली जात नाही. आजही मुलीला ओझे समजले जाते, ही आपल्या समाजाची शोकांतिका आहे. परंतु जसे आपल्या मृत्यूनंतर आपल्याला मोह, माया, ममता, राग, द्वेष या सर्वांपासून सोडवण्यासाठी, आपले डोके फोडण्यासाठी मुलगा असावा लागतो, त्याप्रमाणेच आपण एका मुलीला तिच्या वडिलांकडून कन्यादानात आपल्या घरात आणतो, त्या दानाची परतफेड करण्यासाठी आपल्याला कोणाला तरी कन्यादान करावे लागते आणि कन्यादान करण्यासाठी मुलगी असावीच लागते. आपण जर इतरांकडून कन्यादान घेतलेले असेल आणि आपण त्या दानाची परतफेड केली नाही तर आपण ह्या संसारातून मुक्त होऊ शकत नाहीत. पत्नीच्या रूपात आपण कन्यादान घेतो तेव्हा पुत्रीच्या रूपात ते दान आपल्याला परत करावे लागते. त्यावेळीच आपण या संसार बंधनातून मुक्त होतो. मुलगा फक्त आपल्याच कुळाचा उद्धार करतो, परंतु मुलगी ही सासरच्या आणि माहेरच्या या दोन्ही कुळांचा उद्धार करते. ज्या व्यक्तींवर भगवंतांची कृपा होते त्यांच्याच घरात मुलीचा जन्म होतो. असे म्हणतात की मुलगी झाली लक्ष्मी आली. मुलगी ही देवी लक्ष्मीच्या पावलाने घरात येते. मुलगी घरात आली की घरात आनंद व समृद्धी येते. मुली इतकी माया इतर कोणालाही नसते. मुलीपासून जे प्रेम आईवडिलांना मिळते ते प्रेम मुलापासून मिळूच शकत नाही. मुलगी म्हणजे वात्सल्याचा झरा असतो. असे म्हणतात की आपल्या पिढ्यांमध्ये जर एखादा संत महात्मा जन्माला आला तर त्याच्या मागील व पुढील 21 पिढ्यांचा उद्धार होतो. काय सांगता येते, आपल्या कन्येच्या गर्भातूनच एखादा संत महात्मा जन्माला आला तर आपला लगेचच उद्धार होईल. आजकाल तर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मुले आईवडिलांना सांभाळायला नकार देतात, त्यावेळी मुलीच आईवडिलांचा सांभाळ करतात. किंबहुना मुलांपेक्षा कितीतरी अधिक पटीने चांगल्या पद्धतीने सांभाळतात. म्हातारपणाची काठी म्हणून मुले नाही तर मुली अगदी ताठ मानेने उभ्या राहतात.
मुलीचे आपल्या आईपेक्षा वडिलांवर थोडेसे अधिक प्रेम असते. त्याशिवाय वडिलांना प्रेमाने लाडाने सर्व काही पटवून देण्याचे कामही मुलीला खूप छान प्रकारे जमते, जे तिच्या आईलाही शक्य नसते. वडीलही मुलीच्या शब्दाबाहेर नसतात. मुलीने सांगितले आणि वडिलांनी ऐकले नाही हे कधीही शक्य नसते. पुरुषांच्या जीवनात त्यांच्या आईनंतर त्यांची मुलगीच असते जी त्यांना हक्काने रागवू शकते आणि लाडाने सर्व काही पटवून देऊ शकते. तर अशी गोंडस लाडकी लेक सर्वांच्या घरी जरूर असावी. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.